कारमधून आलेल्या 5 जणांनी भाजपचे माजी नगरसेवक बाळासाहेब उर्फ महेंद्र मोरे यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केल्याची खळबळजनक घटना बुधवारी 7 जानेवारी रोजी सायंकाळी हनुमानवाडी परिसरात चाळीसगाव येथे घडली होती. यामध्ये बाळासाहेब मोरे हे गंभीर जखमी असून नाशिक येथे खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. आज सायंकाळी 6 वाजता त्यांचा मृतदेह चाळीसगावमध्ये आणण्यात आला असून त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी या प्रसंगी मोठा पोलीस बंदोबस्त चाळीसगाव परिसरात तैनात करण्यात आला होता. तर चाळीसगाव शहरात तणावपूर्ण शांतता पाहायला मिळाली. या प्रकरणी चाळीसगाव पोलीस स्थानकात 7 जणांविरुद्ध हत्येचा प्रयत्न आणि हत्येचा कट रचल्याचा गुन्हा यावेळी दाखल करण्यात आला आहे. 14 जानेवारी 2023ला महेंद्र मोरे यांचा मुलगा भोसले गँग यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाले होते. यात दोन गटात तुंबड हाणामारी झाली असून तिघे मुलांनी आपल्या साथीदारासह सुमित भोसले गँगमधील दिनेश उर्फ भावडू पवार याचा निर्घृण खून केला होता. मोरे याचा तिघही मुलांसह 10 जणांवर खुनाचा गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक झाली होती. त्यानंतर जामिनावर सुटका देखील करण्यात आली होती. सुमित भोसले गँगकडून याच वादाचा बदला घेण्यासाठी महेंद्र मोरे यांच्यावर गोळीबार झाल्याची माहिती पोलीस सूत्रांनी याप्रसंगी दिली आहे. दरम्यान हल्लेखोरांच्या शोधार्थ पोलिसांचे 3 पथकं रवाना करण्यात आले असून LCB police देखील यावेळी शोध घेतल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. आज चाळीसगांव येथे कडेकोट पोलीस बंदोबस्तात भाजपचे माजी नगरसेवक महेंद्र मोरे यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. चाळीसगावात तणावपूर्ण शांतता या प्रसंगी पाहायला मिळाली.
इकडे बांधा सर, मागं बा इकडे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.